नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे माऊली पावभाजी सेंटर, तवा पुलाव तवा पावभाजी येथे. आणि इथे हे दोन जण खूप कपल आहे, ते खूप चांगली पावभाजी आणि पुलाव बनवतात. आणि आता आपण त्यांना सांगणार आहोत एक प्लेट पावभाजी आणि एक प्लेट पुलाव.
माझा नाश्ता झालेला आहे, बरोबर.
तर दादा, एक प्लेट पावभाजी आणि एक प्लेट पुलाव बनवा मस्तपैकी. आपण मेकिंग बघणार आहोत. खूप नेहमी मी इकडून जात असतो आणि मला तुमच्या जी पावभाजी आहे त्या मसाल्यांचा वास येतो आणि मला नेहमी वाटतं की यावं यावं, पण आज मी म्हटलं की आज तुमच्याकडे येऊच आणि पावभाजी आणि पुलावचा आस्वाद घेऊ.
हो हो.
तर आज मस्तपैकी आपण त्यांना पावभाजी आणि एक पुलाव बनवायला लावणार आहोत आणि आजची जेवण समजा इकडेच आहे आमचं. खूप सुंदर असं सुगंध, खुसखुशीत खमंगीत असं सुगंध इकडे येत आहे.
समोरच्याने पण फोनवर कुठे गेली ते?
आणि
मी म्हटलं ते ऑलरेडी.
मला वाटतं की शेवटची प्लेट आमची आहे ना दादा?
हो हो, शेवटची.
शेवटचीच प्लेट आमची आहे, परंतु त्यांना म्हटलं की आम्हाला पुलावची टेस्ट घ्यायची, त्यामुळे होऊन जाईल. तर आता आपण कशी आहे एकदा बघू शकता.
हा. मग एक झाले एक म्हणजे मला सांगू का?
ही आहे आपली पावभाजी आणि चांगली हायजीन मेंटेन आहे इथे.
हम्म. हो ना.
पावसामध्ये गरमागरम पावभाजी आणि पुलाव खाण्याचा आनंदच वेगळा आहे.
बरोबर. ते अजून झालं नाही ते.
आता एक आहे, त्यांना आपण विचारू. दादा, कसं आहे पावभाजी आणि पुलावची टेस्ट कशी असते?
छान आहे. पुलावची टेस्ट नेहमी मस्त आहे. मी नेहमी खायला येतो इथे. दादा खूप छान बनवतात, एकदम स्पायसी वगैरे.
पावभाजी पूर्ण या ठिकाणी आपण पाहू शकता टिचवली आहे.
हो,
आणि कशी पावभाजीची टेस्ट?
टेस्ट खूप छान आहे.
नाशिककरांना काय सांगाल
नाशिककरांनी आवर्जून इथे यावे.
पावभाजीची टेस्ट घ्या निश्चितच.
हो.
आता आपण त्यांना पुलाव बनवायला लावणार आहोत. तर दादा, एक प्लेट मस्त आता पुलाव बनवून द्या आम्हाला. पाण्याची व्यवस्था आहे आणि रोड टच आहे, आपण पाहू शकता त्या ठिकाणी.
आता आपल्या शेवट आहे, त्याच्यावर सर्व रेडी आहे.
ओके, गरमागरम पुलाव पण तयार आहे. वा, तर आता आपण पुलाव आणि पावभाजीची टेस्ट घेणार आहोत. कसा आहे पुलाव आणि पावभाजी आपण पाहणार आहोत. तर व्यवस्था पण आहे चांगली पावभाजी आणि पुलाव खाण्यासाठी. हा पुलाव आपण पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि पावभाजी, बटर पावभाजी ना, आणि पुलाव पण बटर पुलाव,
बटर पाव. हो, बटर पुलाव भेटतो, रेग्युलर पुलाव पण असतो.
रेग्युलर पुलाव. आता इथं आपण पाहू शकता बटर पुलाव आहे आणि पावभाजी, बटर पावभाजी आहे. खूप सुंदर. आता मी टेस्ट घेणार आहे. मस्त, आपण इथं पाहू शकता केवढे बटरी आहे. जवळ आहे. मस्तपैकी एकदम मस्त बटर टाकून दिलेलं आहे. पावसाळ्यात मस्त गरमागरम पुलाव आणि गरमागरम पावभाजी खाण्याची मजा माझ्या आजोबांचा शब्द आहे, निराळी आहे. आता मी थोडासा कांदा कांदा टाकतो आणि जवळ जवळ वा. अप्रतिम. एक नंबर आहे. नेहमी मी इथून जाताना या पावभाजी आणि पुलावचा टेस्ट म्हणजे सुगंध येत असतो, पण आज मी स्वतः आलो. कशी आहे बघण्या. अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर पुलावची आता टेस्ट वा, अप्रतिम आहे पावभाजी आणि पुलाव. आवर्जून नाशिककरांनी एकदा या. हे दोघं जोडपे खूप चांगले या ठिकाणी पावभाजी आणि पुलाव गरमागरम खाऊ घालतात. यायचा असेल तर पत्ता काय सांगा जरा?
Dindori road, Reliance petrol pump आहे, त्याच्या देवधर शाळा कॉलेज बॅक साईडला.
देवधर शाळेच्या बॅक साईडला, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या बाजूचा रोड, देवधर शाळा ना?
देवधर शाळेच्या बॅक. देवधर शाळा आहे.
देवधर स्कूलच्या एक्झॅक्ट बॅक साईडला.
किंवा PVG college
PVG कॉलेजच्या बाजूला. अप्रतिम आहे. आवर्जून एकदा नाशिककरांनी या, टेस्ट घ्या. अप्रतिम आहे, खूप चांगली आहे. हायजीन मेंटेन आहे मुळात म्हणजे. तर एकदा नाशिककरांनी नक्की या आणि कशी आहे चव, कशी आहे टेस्ट नक्की सांगा. आणि टायमिंग काय आपलं?
संध्याकाळी 6 ते 10.
संध्याकाळी 6 ते 10, रात्री 10 पर्यंत 4 तास त्यांचा जी फूड व्हॅन आहे तिथंच उभी असते, चाय टपरीच्या एक्झॅक्टली समोर. तर नाशिककरांनी नक्की या आणि एकदा अवश्य भेट देऊन कशी टेस्ट आहे सांगा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आपल्याला अजून काय काय हवं आहे, ते पण मी आपल्यासाठी नक्कीच घेऊन येत आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.